नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farmमध्ये. तर मित्रांनो, आजचा टॉपिक असा आहे की आपले कोकणातील खेड तालुक्यातील एक दादा आहेत, त्यांना कुक्कुटपालन चालू करायचं आहे प्युअर देशी कोंबड्यांचा. तर त्यांनी आपल्याला कॉल केला नव्हता, कोंबडी आहेत का प्युअर गावठी तुमच्याकडे, आम्हाला असतील तर द्या. तर 4-5 कोंबड्यांपासून आम्हाला सुरुवात करायची आहे त्यासाठी. तर मित्रांनो, आत्ता सध्याच कोकणात जून जुलैमध्ये देवाला देण्यासाठी कोंबडे घेतले जातात. त्यानंतर मित्रांनो, आता मध्येच गटारी होती, तर त्यासाठी आपल्या कोंबड्या भरपूर सेल झाल्या आहेत. त्यामुळे आता सध्या आपल्याकडे विक्रीसाठी कोंबड्या नाही आहेत. म्हणून आम्ही दादांना सांगितलं की आत्ता कोंबड्यांचा स्टॉक कमी आहे, कारण माझ्याकडे आता विक्रीसाठी कोंबड्या नाही आहेत, आहेत पण अंड्यावरचे ते देऊ शकत नाही. बघू शकता मित्रांनो, आपण आपल्या कोंबड्यांना गहू आणि तांदूळ आहेत, जे आपल्याला अंगणवाडीमध्ये तांदूळ मिळाले होते ते आपल्या घरी होते, ते तांदूळ, गहू, सुकटीचा भुसा आणि रेडीमेड खाद्य गावठी कोंबड्यांचं ते मिक्स करून आपण आपल्या कोंबड्यांना दिलेले आहे. तर मित्रांनो, आता संध्याकाळी वाजले आहेत एक 5-5:30 वाजलेत. आता आपण कोंबड्यांना खायला घातलेलं आहे. तर मित्रांनो, टॉपिक असा आहे, तुम्हाला जर प्युअर गावठी कोंबडी तर कुक्कुटपालन चालू करायचं आहे तर तुम्ही काही फार्मला कॉल करताय किंवा जे कुक्कुटपालन व्यवसाय आहे ज्यांचा त्यांना फोन करताय आणि त्यांच्याकडे कोंबडी आहेत का अवेलेबल करताय, पण तुम्ही तिकडे कधी फार्मवर जात नाही, त्या लोकांना भेटत नाही, तुम्ही डायरेक्ट आपण आम्हाला पाहिजे तसं म्हणताय. पण मित्रांनो, जर ते कुक्कुटपालन किंवा ते लोकं किंवा आमच्यासारखे लोकं जर कोंबड्या पाळतात तर मित्रांनो, तुम्ही त्यांच्याकडे तुम्हाला ट्रस्ट नसेल तर तुम्ही आधी त्यांना भेटा, त्यांच्या कोंबड्या बघा कशा आहेत, काय आहे, ते आजार तर आला नाही आहे, हे जी सर्व शहानिशा करा आणि मगच त्यांच्याकडून कोंबड्या घ्या.
Jump, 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 jump.
कारण कसं आहे, आता मार्केटमध्ये तुम्हाला सुद्धा माहिती आहे, खूप क्रॉस जातीच्या कोंबड्या आलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपल्याकडे पण आहेत क्रॉसमध्ये एक 4 ते 5 कोंबड्या आहेत कावेरीच्या. तुम्ही बघू शकता, बघा इथे 2-3 मोठ्या कोंबड्या आहेत, ते कावेरीच्या आहेत. तर बाकी सर्व आपल्याकडे प्युअर गावठी आहेत, फक्त 4च कोंबड्या आपल्या कावेरीच्या आहेत. ही बघता तुम्ही मित्रांनो, कोंबडी आता कुडूक झाले, तुम्ही आवाज ऐकू शकता तिचा. आता ही अंडी झाली. तर मित्रांनो, ह्या कोंबड्या आहेत ना प्युअर गावठी कोंबड्या आहेत. आपण पण मित्रांनो जे सुरुवात केली होती, ही बघा ही एक कोंबडी आहे, ही पण कुडूक झाले.
तर मित्रांनो, आपण सुद्धा व्यवसाय चालू केला होता तर आपण गावोगावी जाऊन, म्हणजे आपल्या गावाच्या आजूबाजूला गावी 10 किलोमीटर या 15 किलोमीटरच्या अंतरावर जी गाव आहेत त्या गावातून जाऊन जाऊन आपण कोंबडी आणली होती सुरुवातीला. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला जेवढे पॉसिबल तेवढे आपण घरी तयार करतो कोंबडी. आणि जर मित्रांनो ऑर्डर जास्त असेल तर आपण गावागावातून जाऊन कोंबडी आणतो आणि कस्टमरला देत असतो. तुम्ही बघू शकता, ही आपल्या कोंबड्यांची शेड आहे. पूर्ण आतमध्ये लाकडाचा आपण भुसा टाकला आहे, वरती काट्या बांधल्यात. तुम्हाला नंतर दाखवतो कोंबड्या कशा हा गावठी काट्यांवर बसतात ते पण सुद्धा दाखवतो व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला जर सुरुवात करायची असेल तर तुम्ही एक 10 कोंबड्या किंवा 8 कोंबड्या एक नर अशी सुरुवात करू शकता किंवा 4 ते 5 कोंबड्या आणून सुद्धा सुरुवात करू शकता. तुम्ही बघता, हे बघा कोंबड्या कशा बसल्यात. सर्व कोंबड्या मित्रांनो ह्या काट्यांवर बसतात, एकहीसुद्धा तुम्हाला कोंबडी खाली दिसणार नाही. आता वाजले 6:30 संध्याकाळचे. तर तुम्हीसुद्धा सुरुवात केली तर तुम्हीसुद्धा अशा काट्यांवर आपल्या कोंबड्या ठेवू शकताय किंवा त्या मित्रांनो स्वतःहून काट्यांवर जाऊन बसतात, कारण त्यांना जमिनीपासून वरती राहण्याची सवय असते. तर तुम्हीसुद्धा आपल्या कोंबडीखाली पिल्लं तयार करून सुरुवात करू शकता. कारण मित्रांनो, गावठी कोंबडी आहे सोपं, पण मित्रांनो तुम्हाला ह्यामध्ये जवळजवळ 1 वर्ष तरी द्यावं लागेल. कारण मित्रांनो 5 ते 6 महिने लागतात गावठी कोंबडी मोठी होण्यासाठी किंवा अंड्यावर येण्यासाठी मिनिमम 5.5 ते 6 महिने लागतात. आणि मित्रांनो, ही कोंबडी पाळण्यासाठी काय जास्त एवढा खर्च लागत नाही. तुम्ही गहू, तांदूळ किंवा स्वस्तामध्ये तुम्हाला इतर कोणते कडधान्य मिळाले त्याचा वापर करूनसुद्धा तुम्ही कोंबड्यांना खायला देऊ शकताय. आणि मित्रांनो, आजूबाजूला बाजारामध्ये वेस्टेज भाजीपाला आणू शकताय, हॉटेलचा वेस्टेज तुम्ही टाकू शकताय आणि त्याचा वापर करून कमी खर्चात तुम्ही कुक्कुटपालन चालू करू शकताय. तर आपल्याला मित्रांनो आता 3 वर्ष पूर्ण झालेले आहेत. जी मला माहिती आहे ती तुमच्यापर्यंत मित्रांनो सर्व मी शेअर केलेलं आहे. आवडले असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.